संत महाराज की जय.
अहिर सुवर्णकार महिला मंडळ जळगाव, मी अध्यक्ष सौ रंजना विजय वानखेडे. तहा मी सगळ्यांना मकर संक्रांतीच्या शुभेच्छा देऊ इच्छिते. तसेच आपले सगळे सोनार बांधव व बंधू भगिनींनो, मी आपल्याला सगळ्यांना सांगू इच्छिते की महाराष्ट्र सुवर्णकार सेना जळगाव, जिल्हा जळगाव आयोजित अखिल भारतीय सर्व शाखीय सोनार समाजाचा नववा ऋणानुबंध वधूवर व पालक परिचय मेळावा 2025 आहे. तसेच हा मेळावा आपला येत्या 19 तारखेला रविवारी छत्रपती संभाजी राजे नाट्यगृह या ठिकाणी आपला हा मेळावा होणार आहे. तसेच आपला हा मेळावा खूप नियोजनबद्ध व खूप सुशोभित करण्यात आलेला आहे. म्हणजे आमचा हा नववा मेळावा आहे, त्यामुळे आम्ही एकदम खूप शिस्तबद्ध करतो. तसेच आमची सगळ्यांची म्हणजे महिला मंडळ आमचं सगळं त्यामध्ये खूप सहभागी असतं आणि तसेच सगळे बाहेरगावचे सगळे या ठिकाणी येत असतात. त्या ठिकाणी सगळं चहा पाण्याची, जेवणाची जी सगळी सोय असते ती सगळी फ्रीमध्ये केलेली असते व सगळ्या खूप जास्तीत जास्त मुलं व मुली या ठिकाणी येत असतात. तसेच त्यांचे पालक पण येत असतात. व आमचं वैशिष्ट्य असं आहे की त्या दिवशी आम्ही म्हणजे जे जेवणाचं पण असतं ते सुद्धा त्या ठिकाणी सगळं फ्रीमध्ये असतं.
नमस्कार, मी सौ राजश्री पगार, अहिर सुवर्णकार महिला मंडळ सचिव. आमच्या जळगाव सुवर्णनगरीमध्ये महाराष्ट्र सुवर्णकार सेना जळगाव, जिल्हा जळगाव यांनी अखिल भारतीय सर्व शाखीय सोनार समाजाचा नववा ऋणानुबंध वधूवर पालक परिचय मेळावा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. मी आपणा सर्वांना, समाज बांधवांना अशी विनंती करू इच्छिते की आपण सर्वांनी मोठ्या संख्येनं आपल्या मेळाव्याला उपस्थित राहावं. या ठिकाणी नुसतं उपस्थित न राहता आपण आपल्या मुलामुलींना या ठिकाणी आपल्या मेळाव्याला घेऊन यायचं आहे. विशेषतः मी पालकांना अशी विनंती करते की त्यांनी आपल्या मुलींना या ठिकाणी आवर्जून मेळाव्याला घेऊन या, कारण हा आपला घरचा मेळावा आहे आणि या ठिकाणी एक चांगलं असं व्यासपीठ या ठिकाणी सुवर्णकार सेनेने या आपल्या मुलामुलींसाठी करून दिलेलं आहे. आपण बघतो आज समाजामध्ये खूपच बिकट अशी परिस्थिती आहे आणि त्या निमित्तानं आपल्याला असं एक चांगलं व्यासपीठ मिळालं म्हणजेच या ठिकाणी आपण एकमेकांशी संपर्क करू शकतो, एकमेकांची विचारांची देवाणघेवाण होते, मुलं मुली एकमेकांना भेटतात आणि हा जो मेळावा आहे या मेळाव्यामधून आतापर्यंत अनेक विवाह जुळलेले आहेत आणि मला असं वाटतं हा आमचा नववा वधूवर पालक परिचय मेळावा आहे आणि यामध्ये सुद्धा या ठिकाणी अनेक विवाह जुळावेत अशी आमची इच्छा आहे. आणि म्हणून मी पालकांना फार महत्त्वाची अशी विनंती करू इच्छिते की त्यांनी आवर्जून आपल्या मुलींना या ठिकाणी आपल्या मेळाव्यासाठी घेऊन यायचं आहे. आणि हा मेळावा अतिशय घरगुती स्वरूपाचा त्या ठिकाणी असेल. ज्या मुलींना असं वाटेल की आपण आता लांबून आलेलो आहोत, तर या वधूवर मेळाव्यासाठी मुलींसाठी आपण पार्लरची व्यवस्था केलेली आहे, स्वतंत्र रूम आहे. त्याचप्रमाणे हा जो मेळावा आहे याच्यामध्ये जर काही अडचण वाटलीच तर आमच्या महिला मंडळाच्या ज्या सभासद आहेत, सदस्य आहेत, त्यांना या ठिकाणी आपण संपर्क साधायचा आहे आणि या ठिकाणी कोणतंही न घाबरता आपण आपला परिचय या ठिकाणी द्यायचा आहे. ही फार महत्त्वाची माझी विनंती या ठिकाणी पालकांना आहे की त्यांनी आपल्या मुलींना जरूर जरूर या ठिकाणी मेळाव्याला घेऊन यायचं आहे. मंडळी, तुम्हाला माहितीच आहे की आपला हा जो मेळावा आहे हा या ठिकाणी कोणताही सत्कार, कोणतेही भाषण आपल्या मेळाव्यामध्ये नसतो, त्यामुळे आपला मेळावा हा बरोबर वेळेवर या ठिकाणी सुरू होतो. त्याचप्रमाणे मेळाव्यासाठी जी पुस्तिका आहे ती सुद्धा अतिशय अल्प दरामध्ये आपण देतो. मेळाव्यासाठी कोणत्याही प्रकारची फी या ठिकाणी आपल्याकडे आकारली जात नाही. मुलींकरता या ठिकाणी स्वतंत्र पार्लरची व्यवस्था आहे आणि या सगळ्या सुखसोयी किंवा नियोजनबद्ध असा हा मेळावा असल्यामुळे आपण मोठ्या संख्येनं या ठिकाणी मेळाव्याला उपस्थिती द्यावी. या ठिकाणी मी पुन्हा एकदा सांगते की मेळाव्याचं ठिकाण आणि दिनांक आहे रविवार 19 जानेवारी 2025, वेळ सकाळी 10 वाजता आणि मेळाव्याचं ठिकाण आहे कैलासवासी सौ सरलाई प्रकाश शेठ दंडगव्हाळ सभागृह, म्हणजेच छत्रपती संभाजीराजे नाट्यगृह, काव्यरत्नावली चौक. चला तर मग सगळ्यांनी आपल्या मेळाव्याला जरूर जरूर उपस्थिती द्यावी.
या ठिकाणी मी सगळ्यांना आवाहन करू इच्छिते की आपण 19 तारखेला
सर्वांनी जरूर जरूर यावे.